मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या ही आमची मागणी आहे, पाठिंबा आहे, तो आता प्रयत्न होतो आहे. पण तुम्ही जे आहे, आम्ही आरक्षण सगळ्या मराठ्यांना ओबीसीतूनच घेणार असं म्हणून जे आहे, जे झुंडशाही जी करता आणि बॅकडोर एंट्रीने तुम्ही ओबीसी मध्ये घुसताय. आता मला सांगा, मंडल आयोग या आयोगाच्या माध्यमातूनच ओबीसी आरक्षणाची निर्मिती झालेली आहे. म्हणजे ओबीसी आरक्षण हा त्या मंडल आयोगाचा भाग आहे. आता मला सांगा, तुम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण पाहिजे आणि मंडल आयोग संपवायचा आहे म्हणजे काय? मग तुमचं ओबीसी आरक्षण तरी कुठे राहत आहे? मग म्हणजे ओबीसीत आरक्षण द्या आणि मंडल आयोग संपवा. मला काय कळत नाही. अभ्यास नसला म्हणजे असे गडबडी होतात.
कशाला चॅलेंज देतो म्हणा, गप मर ना. मला काय चॅलेंज देतो, गप राहा. कारण मी पाटील आहे म्हणूनच ओबीसी आरक्षणात घुसून दाखवले तुला. नको तराला लावू आणि गोरगरीब ओबीसीचं वाटलं नको करू, मला नाही करायचं गोरगरीब ओबीसीचं वाटलं चॅलेंज करून. तुला माहिती आहे मंडल कमिशन चॅलेंज होतोय, तो असं करून करून चॅलेंज करायला लावशील ना, गोरगरिबाचं वाटोळं करशील. ओबीसी बांधवांनी त्याला एकदा समजून सांगा, नसता मग नावीला जर मला चॅलेंज करावं लागेल.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे की 15 तारखेला राज्य सरकार विधानसभेचं विशेष अधिवेशन जे आहे ते मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी घेण्याची शक्यता आहे. तुम्हालाही ही माहिती होती की सरकार हे अधिवेशन घेणार आहे, मग आमरण उपोषण करण्याची तुम्हाला तरीही गरज वाटते का?
सगळ्या स्वराच्या कायद्याची अंमलबजावणीच्या बाबतची स्पष्ट भूमिका नाही त्यांची. अधिवेशन होऊन गेल्याच्या नंतर मग आमचा उपयोग काय?